Amravati शहरातील वडाळी परिसरातील एक्सप्रेस हायवेच्या पुलाखाली रस्त्यावरील भटके श्वान 10 तासापासून अडकले होते. अग्निशमन दल आणि वसा संस्थेच्या ॲनिमल्स रेस्क्यू टीमने टेक्निकल रेस्क्यू करीत त्या श्वानांची उंचावरून सुटका केली आहे. सकाळपासून एक मध्यमवयीन श्वान एक्सप्रेस हायवेच्या पुलाखाली असलेल्या पिल्लरवर अडकून असल्याची माहिती वसा संस्थेच्या रेस्क्यू हेल्पलाईन नंबरवर काशीनाथ चव्हाण यांनी दिली. पिलर जवळपास 30 फूटपेक्षा जास्त उंच असल्याने त्या श्वानाला खाली उतरता येत नव्हते. वसा संस्थेच्या ॲनिमल्स रेस्क्यू टीमने आधी घटनास्थळी पोहोचून जागेची पाहणी केली आणि मदतीसाठी अग्निशमन दलाला बोलाविले. काही वेळात अमरावती महानगरपालिकेचे अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. लॅडरच्या सहाय्याने वसाचे रेस्क्युअर मुकेश वाघमारे आणि कार्तिक सावरकर पुलावर चढले. त्यानंतर अग्निशमन दलाच्या जवानांनी खाली मोठी सेफ्टी जाळी पसरवून ठेवली. मोठ्या शिताफीने मुकेश आणि कार्तिकने श्वानाला लगेच रेस्क्यू करीत त्या ठिकाणाहून बाहेर काढले. जिथे श्वान अडकला होता तिथे उभे राहायला जागा नव्हती, त्यामुळे दुसऱ्या बाजूने आम्ही अप्रोच केला. मात्र अशात तो श्वान घाबरून खाली पडू नये याकरिता अग्निशमन दलाच्या जवानांनी नेट पकडून ठेवली होती. आमच्या डोक्यावरून मोठे मोठे ट्रक ये जा करत होते आणि खालच्या रस्त्यावर बघ्यांची खूप गर्दी, गोंगाट होता, ज्यामुळे कुठल्याही प्रकारची रिस्क न घेता काही क्षणात हा रेस्क्यू आम्ही पूर्ण केला, असे मत ॲनिमल्स रेस्क्युअर वसा संस्थेचे मुकेश वाघमारे व कार्तिक सावरकर यांनी व्यक्त केले. हा रेस्क्यू पूर्ण करण्यासाठी अग्निशमन दलाचे फायरमन जयकुमार वानखडे, प्रणित पेठे, ऋषिकेश जाधव, चालक नेहाल अहमद, शुभम लंगोटे आणि वसा संस्थेची animals rescue team Mukesh Waghmare, Kartik Savarkar, Akash Wankhede आणि शुभम सायंके यांनी टेक्निकल रेस्क्यू राबविला. रेस्क्यू नंतर श्वानाला नजीकच्या परिसरात मुक्त करण्यात आले. Vidarbha news bureau, Amravati.